नर्मदे हर. आम्ही आज महेश्वरमध्ये आलेलो आहोत आणि महेश्वरमध्ये राजराजेश्वरी प्राचीन मंदिर आहे आणि हा मैयाचा किनारा आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी अहिल्यादेवीने काही काळ वास्तव्य केलेलं आहे. जसं की कुणी कुणा कुणाकुणाचं म्हणणं आहे या ठिकाणी अहिल्यादेवीचं अं, सासर आहे ते, असं पण कुणी कुणी म्हणतं आहे. आणि या ठिकाणी मुक्कामी असल्यामुळं अतिशय मोहक दृश्य आम्हाला बघायला भेटतंय. तुम्ही बघू शकता किती मोहक असा नजारा आहे. हा अहिल्यादेवीचा किल्ला आहे आणि याचं जे लाईटिंग वगैरे सजावट आहे ते पण एकदम मोहक आहेत. सुंदर अशी मैयाचा अगदी जवळच किनारा आहे. ही मैया आहे आणि हा अहिल्यादेवीचा किल्ला आहे. खूप सुंदर. यामध्ये सुद्धा एक सोन्याचं सिंहासन आहे असं सांगितलेलं आहे. बघू शकता नर्मदे हा.